नमस्कार मंडळी, काल हिंदकेसरी पेडगाव मैदान पार पडलं आणि कालच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये एकूण गट पळाले 100 आणि 1000 गाड्याची नोंद झाली. तर मंडळी, कालच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक ट्रिपल हिंदकेसरी गौतम भाई काकडे यांचा मॅगी कालच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये सेमीला पळाला. गटाला अतिशय उत्तम पळाला आणि चांगल्या फरकामध्ये सेमीला पात्र झाला. पण नक्की टाकाटाकीमध्ये सेमीला मॅगीची हार झाली. नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला गौतमभाई यांचा मॅगी, व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती बघूया. तर मंडळी, कालच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये ट्रिपल हिंदकेसरी गौतमभाई काकडे यांचा मॅगी सेमी क्रमांक 1मध्ये पळाला. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती हिंदकेसरी गौतमभाई काकडे यांचा मॅगी पळाला आणि दोन गाड्यांमध्ये चांगलीच जबरदस्त लढत झाली. खरं तर कालच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये मॅगीसोबत जोही बैल पळाला तो चांगला उत्तम पळाला आणि चांगला जबरदस्त वेगाने पळाला आणि मॅगीही चांगला पळाला सेमी क्रमांक 1मध्ये.